पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूया. तर स्टँडअप कॉमेडियन munawar faruquiनं कोकणी माणसांबद्दल केलेल्या वक्तव्यावर आता माफी मागितली आहे. कुणालाही दुखावण्याचा हेतू नव्हता, आपल्याकडून ते शब्द अनावधानानं निघाले होते, तसंच आपलं कोकणावर अफाट प्रेम आहे असंही मुनव्वर म्हणालाय. munawar faruquiनं कोकणी माणसाबद्दल अपशब्द वापरलेला होता. त्याचा कोकणी माणसाबद्दल अपशब्द वापरण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा झालेला होता.
कोकणी माणूस रसाळ आणि गोड असतो, तसाच तो खूप चांगला असतो, स्वभाव देखील चांगला असतो. पण munawar faruqui यांनी जे वक्तव्य केलं एका कार्यक्रमादरम्यान वक्तव्य केलं आहे की कोकणी माणसाबद्दल अपशब्द वापरले आहेत, त्या संदर्भात आपण कोकणी माणसांची काय नेमकी प्रतिक्रिया ती जाणून घेतो. खानोलकर साहेब, अ, कोकणी माणसाबद्दल munawar faruqui यांनी अपशब्द काढलाय, काय नेमकी अ, भूमिका आपली, काय सांगता?
नाही, नाही, हे भयंकर दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं म्हणजे मी मालवणी माणसाबद्दल, मालवणी भाषेबद्दल, मालवणी प्रांताबद्दल आतापर्यंत लिहितील आहे. मी खूप जवळून मालवणी माणसाचा निरीक्षण करीत असतोय, बघित असतोय, अनुभवित असतोय.
माफी मागणे त्याच्या आधी बोललंसच काय ह्याच्या आधी आमचा मोठं मोठं प्रश्न हा. कारण मालवणी माणूस एवढं गोड हा, जसं फणस बाहेरून काट्याने आतून गोड असं मालवणी हा, कोकणी हा. आणि कोकणी माणसाबद्दल जर कोण बोलत असात तर जशाच का उत्तर त्याका थंय ठेचायचो असं माझं तर म्हणणं. हे ह्यो एवढं कार्यक्रम जर करत असात तू आमच्याकडे येऊन कार्यक्रम दाखव, आमच्याकडेच नाही महाराष्ट्रात काही कार्यक्रम कर, नाही जर तुझ्या अनवर फारुकी तर तुझ्या तुझ्या सारूची हे आम्ही आम्ही कधीही तुमका नाकारू शकत नाही. जशा तसा तुका उत्तर देऊ. परत जर मा-, कोकणी आणि माणसाबद्दल मालवणी माणसात जर बोललोस तर तुका जागच्या नाहीसं करूची ताकद आमच्या कोकणी माणसात आणि मालवणी माणसात असा, एवढा लक्षात ठेव. munawar faruqui.
हे वक्तव्य जे केलेलं आहे ते, अ, फारुकी यांच्याबद्दल सध्या कोकणामध्ये नाराज व्यक्त, त्यांनी माफी देखील मागितलेली आहे, त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे, पण कुठे ना कुठेतरी हे एक संतापजनक, अ, खेद आणि संताप देखील व्यक्त होत आहे कोकणामध्ये, असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.